न्यूज नेटवर्क हमेशा सच के अजित पवार साहेब हे अशा प्रकारचं कुठल्याही एकत्रीकरणाची चर्चा जर करत होते तर ती कुखली चर्चा, चर्चा के लिए लिए। ते कुठलीही चर्चा भाजपशी चर्चा केल्याशिवाय करतील का त्यामुळे ते जर चर्चा करत असतील तर त्यांनी भाजपशी चर्चा केली असेल ते करत नसतील तर वेगळी गोष्ट आहे त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्यांदा तर हे लक्षात घेतलं पाहिजे पुन्हा एकदा सांगतो चर्चा करायची नाही करायची विलिनीकरण करायचं सर्वस्वी शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं डोमेन आहे हा आमच्यापेक्षा एवढी असेल कुठलाही निर्णय घेण्याच्या आधी त्यांनी आमच्याशी चर्चा एकदा करावी आणि ते करतातच आणि ते पुढेही करतील त्यामुळे याही संदर्भात दुसरं समजा अजित पवार साहेब अशा प्रकारच्या चर्चा करत होते तर ती चर्चा ते एनडीएतनं बाहेर पडण्याकरता करत होते का ते का सरकारमधनं बाहेर पडणार होते का त्यांनी तो स्पष्टपणे सरकारमध्ये ते स्टेबल होते त्यामुळे रोज काहीतरी कन्फ्युजन तयार करायचं आणि मग आपली इकोसिस्टम वापरून ते कन्फ्युजन इको करायचं ही पद्धती अयोग्य आहे ही योग्य नाही आहे बघा ना असंय आत्ताच्या परिस्थितीत आम्हालाही राजकारण करायचं नाही नाहीतर मी अनेक गोष्टी सांगू शकतो काय घडलं आहे काय घडत आहे मला सगळं दिसत आहे मी सगळ्या गोष्टींचा सा साक्षीदार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझे आणि अजितदादांचे जे संबंध होते त्यात जवळजवळ सगळ्या गोष्टी ते, ते मला सांगायचे माझ्याशी शेअर करायचे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्याच्या आदल्या दिवशी जवळपास एक तासभर आम्ही दोघं गप्पा मारत बसलो होतो त्यामुळे मला असं वाटतं की या बाबतीत शेवटी खालच्या स्तराचं राजकारण करणं योग्य नाही त्यांच्या पक्षाने निर्णय घेतला एक लक्षात ठेवा की आज दोन वेगवेगळे पक्ष झालेले आहेत शरद पवार साहेबांचा पक्ष आहे अजित पवार साहेबांचा पक्ष आहे आता अजित पवार साहेबांच्या पक्षांनी हा निर्णय घेतला की आमचं नेतृत्व हे सुनेत्राताईंनी करावं आणि त्यांनी हा निर्णय घेतला की सुनेत्रा त्यांनी नेतृत्व करण्याकरता शपथविधी करावा त्यांनी सुनेत्रा त्यांना सांगितलं त्या ठिकाणी तो शपथविधी केला त्यामुळे हा निर्णय सर्वस्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे आमची पहिल्या दिवशीपासून एक भूमिका आहे की आमचे साथीदार कोण आहेत तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्या नेतृत्वाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यामुळे आमच्या साथीदारांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाच्या पाठीशी उभं राहणं ही आमची जबाबदारी आहे ती जबाबदारी आम्ही कालही केली आजही करू मला असं वाटतं की याच जे उत्तर आहे ते उत्तर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देईल कारण हा निर्णय त्यांचा आहे आणि शेवटी शपथविधी कधी करावा काय करावं या संदर्भात तो तो पक्ष निर्णय घेत असतो आता आपल्याला माहिती आहे की म्हणजे ज्यावेळी इंदिराजींची दुर्दैवी हत्या झाली त्यांची म्हणजे अग्निसंस्काराच्या आधी त्यावेळेस काँग्रेस पक्षाने निर्णय घेतला की राजीवजींना प्रधानमंत्री केलं पाहिजे त्यामुळे परिस्थितीनुसार हो त्या त्या ठिकाणी ते ते, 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 ते पक्ष निर्णय घेत असतात तशा पद्धतीचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतला त्याच्यावर इतकी टीका जी काही केली जाते आणि ती सेक्शन ऑफ द सोसायटी म्हणजे तुम्ही जर बघितलं तर टीका करणारे हँडल्स देखील जर आपण बघितले तर लक्षात येतं की टीका कुठल्या मानसिकतेतनं केली जाते म्हणून मी म्हटलं की मला याच्या राजकारणात पडायची इच्छा नाही आहे नाहीतर मी त्याच्यावर पूर्ण डिसॅफर करून देऊ शकतो तुम्हाला मला असं वाटतं की त्या संदर्भात जे काही डी जी इन्व्हेस्टिगेशन आहेत डीजीसीएचे ते काम करता आहेत ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे त्याच्यामुळे त्यातलं सगळं सत्य जे आहे ते बाहेर येईल फॉर्च्युनेटली दोन गोष्टी असतात की याचं जे सगळं कम्युनिकेशन असतं ते कम्युनिकेशन हे पूर्णपणे स्टोर्ड असतं त्यामुळे ते सगळं अवेलेबल आहे आणि जे इंटरनल कम्युनिकेशन असतं म्हणजे दोन पायलट आपल्याशी काय बोलले असतील एकमेकाशी किंवा त्यांनी काय केलं असेल हे ब्लॅक बॉक्समध्ये स्टोअर होतं त्यामुळे या दोन्ही गोष्टींचा ज्यावेळेस त्याची पडताळणी होईल त्यावेळेस सगळं सत्य आपल्या समोर येईल आप